हा आहे ड्रॅगनचा पाळणा समोरच्या साईडला. आज मजा येणार आहे ब्रेक डान्स मध्ये मुलांना. किती मोठा पाळणा इकडे बघा. हा एक पाळणा आहे समोर साईडला. हा एक आकाशी पाळणा इकडे लावलेला आहे. 120 रुपयाला असं मोबाईलची कंपास आहे. काय पण घ्या, 100 रुपयाला असणार आहे, कुठलं पण घ्या. टी शर्ट वरती प्रिंट करून मिळणार, 2 मिनिटात मिळणार आणि ते पण 200 रुपयाला आहे. जय शिवराय, जय शंभूराजे भावांनो, सुबोध ब्लॉग आणि फिटनेस याच्यावरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी चालवलो आहे अंबरनाथला. अंबरनाथला चालू आहे अटल आनंद महोत्सव. हा महोत्सव चालू झाला आहे 29 डिसेंबर आणि लास्ट डेट असणार आहे 11 जानेवारी. मित्रांनो, टायमिंग असणार आहे संध्याकाळी 5:30 वाजल्यापासून तर रात्री 10:30 वाजेपर्यंत. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार अटल आनंद महोत्सव कसं आहे ते. तर चला आता परत मी निघतोय आणि भेटतोय तुम्हाला अटल आनंद महोत्सवच्या गेटच्या एंट्री समोर. मित्रांनो, आपण अटल आनंद महोत्सवच्या गेटच्या एंट्री समोर आहोत आणि इथून आपण आतमध्ये जाणार आहोत. दोन्ही बाजूला खूप सारे स्टॉल आहेत, ते सर्व आपण कव्हर करणार आहोत. प्रत्येक स्टॉलवरती वस्त्रांची काय किंमत आहे हे सर्व आपण बघणार आहोत. तर चला आता आपण स्टार्ट करूया एक एक स्टॉल करून. SSL कंपनीची बॅग आहे. हा, ही कशी दिली?
ही 350 रुपये.
ही 350 रुपयाला आहे. आणि ह्या इकडे लावल्यात, ह्या कशा दिल्या?
ही 550. म्हणजे वेगवेगळी व्हेरायटी आहे, जे वेगवेगळ्या
संतोष,
वेगवेगळी व्हरायटी.
रेटप्रमाणे.
कशी दिली?
पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहर आयोजित
ही 450ची आहे.
ही 450.
अटल आनंद महोत्सव कार्यक्रमाच्या माध्यमातून अंबरनाथकरांसाठी
आणि ह्या इकडे लावल्या आहेत वरती काका, या कशा दिल्या?
हे 50 रुपये,
या 50-50 रुपयाला आहेत.
खेळ, खाद्यपदार्थांची
60 रुपये आणि हे 70.
बघा फ्रेंड्स, या बॅग्स 50-50 रुपयाला असणार आहेत.
मेजवानी, खरेदी विक्री गृहोपयोगी वस्तूंची आणि मनोरंजन असा हा कार्यक्रम आपल्या सेवेत सादर होतोय.
आणि जेंट्ससाठी पण स्लिंग बॅग पण आहे.
घालून हा हे किती?
श्री कलसे साहेब, श्री लक्ष्मण पंत, सौ रुपाली लठ्ठे, श्री अभिजित गुलाबराव कर्जुले पाटील, CA सौ तेजश्री विश्वजित कर्जुले पाटील यांच्या संकल्पनेतून साकार झालेला हा कार्यक्रम अटल आनंद महोत्सव.
350, 300 रुपयाला. बघा, या बॅगचं स्टॉल या काकांचं होतं. प्रत्येक बॅगची किंमत आणि घरगुती फरसाण वगैरे त्यांनी बनवलेलं आणलं आहे आणि या स्टॉलवरती लावलं आहे. त्याची सुद्धा किंमत चांगली. तर चला जाऊया आपण पुढच्या स्टॉलवरती. इकडच्या साईडला एक कटलरीचं स्टॉल आहे.
राजेजी
इकडे त्यांनी किंमत वगैरे अशी लावलेली आहे. बघा, 10 रुपये. काय पण घ्या, कानातले घ्या, काही घ्या, या सर्व वस्तूंची किंमत, हेअरपिन्स घ्या, चापकाटे घ्या, या कानातले घ्या, यांची सर्वांची किंमत तुम्हाला 10 रुपये असणार आहे. आणि इकडे खाली पण बघा, या सर्व 10-10 रुपयाला असणार आहेत. तुम्ही कुठले पण चापकाटे घ्या, या 10 रुपयाला असणार आहेत. आणि इकडे टिकल्या वगैरे आहेत, कंगवे वगैरे आहेत, ते सुद्धा 10 रुपयाला आहेत. आणि इकडे बघा, किचन सुद्धा खूप छान छान आहेत.
नहीं ये ना लोकल चीज है, रखो जरा, चलो. हे पण 10 रुपयाला कानातले. ये सब क्या क्या नहीं ले ले.
काही घ्या, या स्टॉलवरती तुम्ही काही घेतलं ना तुम्हाला 10 रुपयाला मिळणार आहे. हा स्टॉल पहिला इकडे बघायला मिळाला आपल्याला. आणि समोरच्या साईडला आपण गेलो तर घरामध्ये फेस कंट्रोल आपल्याला करायचा असेल, फेस कंट्रोलचं औषध वगैरे लावलेलं तिकडे.
आयोजित अटल आनंद महोत्सव अटल वारकरी भारतीय जनता पार्टी
हे सर्व आपलं पेस्कोनचं औषध आहे याच्यामध्ये. आणि हे ऑल इन वन घेतलं तर हे 200 येतं.
ऑल इन वन घेतला तर 200 रुपयाला येतो.
हा कलर फिक्स आहे, कपड्यांचा कलर फिक्स करण्यासाठी येतो.
कपड्याचा कलर फिक्स करण्यासाठी असतो, म्हणजे कलर जात नाही.
फिक्स करण्यासाठी का जात नाही कपड्यांचा कलर जात
कपडा नवीन आणला तर एकदा त्यात धुवायचा, काय किंमत दिली? काय किंमत?
हे 100 रुपयाला येतं तुम्हाला.
100 रुपये असणार आहे.
हे कॉक्रोचचं जेल आहे, ते जेल येतं, जेल येतं.
कॉक्रोचचं जेल आहे.
याचं गोड आणि चिकट जेल असतं. इथून हे कट करायचं, कापायचं आणि याला फक्त एक एक फुटावरती एक एक थेंब लावायचा. किचन टॉयलेट, कपाट, अलमारी, सोकेट, ड्रावर, किचन ओटा, गॅस शेगडी, वॉश बेसिंगवरती लावून ठेवायचं. रात्री लावा.
हे बघा, हा
घरामध्ये जेवढे झुरळ येतात खातात, डायरेक्ट मरतात. पण जे डॉट लावले ते पुसायचं नाही. त्याचा इफेक्ट 2.5-3 महिने इफेक्ट असतो ते.
कॉक्रोचचे जेल आहे. हे जेल आपण कोपऱ्या कोपऱ्याला लावले, आपण घरात कॉक्रोच येत असतील तर हा औषध लावायचा सगळीकडं. हा कसा दिला?
हे 150ला आहे.
हा 150ला आहे.
आणि हे स्टेनिंगवर आहे. कपडे जे डाग लागतात ना सर, चहाचं, कॉफीचं, हळदीचं, ग्रीसचं, शाईचे, पेनाचे डाग लागतात.
अच्छा, डाग वगैरे लागतात, हे रिमूव्ह होतात.
हे बघा, हे डाग लागलेले असतात. कुठलाही साधा पाव आहे इकडे स्टेनिंगवर आहे. कपड्यावर डाग लागले, चहाचं, कॉफीचं, हळदीचं, ग्रीसचं, स्टेनिंगवरती अप्लाय करायचं. ब्रश किंवा स्क्रबर घ्यायचा, तेवढाच भाग फक्त हलक्याने स्क्रब करायचं. ब्रश घ्या, कपडा घ्या, कोणताही घ्या, तेवढं हलक्याने फक्त स्क्रब करायचं. कोणते डाग असू द्या, चहाचा, कॉफीचा, हळदीचं, ग्रीसचं, शाईचे, पेनाचे, मेहंदीचं, सर्व प्रकारचे स्टेन काढण्यासाठी, डाग काढण्यासाठी इझिली येतं.
अच्छा, सर्व प्रकारचे
तर साध्या पाण्याने वॉश करायचं, डाग इझिली निघून जातात तुमच्या इथे.
हा डाग निघून जातो. कितीला दिला हा?
ही 100 ml 100ला येते आणि ही 250 ml येते तुम्हाला. ही 200ला येते तुम्हाला. ही 250 ml आहे, ही 100 ml आहे, ही 250 ml आहे.
100 ml 100ला आणि या 250 ml किती? 150 रुपये.
हे 200ला आहे. स्प्रे आहे, त्याला स्प्रे दिलेला आहे.
हे 200 रुपयाला असणार आहे. हे स्प्रे टाईप आहे, हे 200 रुपयाला असणार आहे. आणि इकडे
आणि हे तुम्हाला सुपर व्हाईट कपड्यांसाठी येतं तुम्हाला, व्हाईट कपड्यांना वापरण्यासाठी येतं.
व्हाईट कपड्यांसाठी, ज्या कपडे पिवळे पडतात असते असते, पण याच्यामध्ये वॉश केल्याने
हा डाग हो, ते अगदी प्युअर हा वॉश केल्याने तुमचं प्युअर कपडा क्लीन आणि व्हाईट होतो याच्यामध्ये.
क्लीन आणि व्हाईट राहतो.
हो, हे 100 रुपयाला.
काय किंमत असणार याची? हे पण 100 रुपयाला असणार आहे.
हे 100. हे अँटी स्किड मॅट आहेत, बाथरूमचे मॅट आहेत, बाथरूमचे टॉयलेट बाथरूमला ठेवता येतं.
बाथरूमच्या मॅट किती कलर आहे याच्यामध्ये?
याच्यामध्ये कलर भरपूर आहेत. याच्यामध्ये ओव्हलमध्ये आणि स्क्वेअरमध्ये पण आहेत आपल्याकडे. डिझाईन भरपूर आहेत आपल्याकडे. हे 200ला एक आहे, 500ला तीन आहेत.
कशा दिल्या या? 200ला एक आहे.
एक आहे, 500ला तीन आहेत.
जर आपण 3 घेतल्या तर आपल्याला स्वस्त पडतील, 500 रुपयाला 3. आणि
अँटी स्किड आहे, स्किड करत नाही, पाणी ऑब्झर्व करता, हँड वॉश, मशीन वॉश दोन्ही करता येतं तुम्हाला याच्यामध्ये.
बघा, या दादांचं स्टॉल होतं. इकडे आपण पेस्ट कंट्रोलचा जेल असू दे किंवा कपड्याचे जे पण डाग रिमूव्हर असतील ते बघितले, आणि व्हाईट कपडे पिवळे पडत असतील त्यासाठी एक जेल आहे तो सुद्धा बघितला, त्याची किंमतसुद्धा बघितली.
डाग वगैरे.
आणि इकडे बाथरूमच्या पुढे लावणारे मॅट यांची किंमतसुद्धा बघितली. या दादांचं हे स्टॉल होतं. चला आपण पुढच्या स्टॉलवरती जाऊया. हँगिंग पर्स हे लावलेले आहेत आणि खूप चांगल्या व्हरायटी इकडे लावलेल्या आहेत पर्सच्या सॅम्पलमध्ये. पर्स वगैरे कशा दिल्या?
अरे मैं पहले से ही ले ली थी आपको देख के बाद में। ये जब ले रही है तो मैं
30 रुपयापासून पर्स या स्टॉलवरती चालू होते तर 400 रुपयापर्यंत असे पर्स आहेत. या ताईंचा स्टॉल होतं. मित्रांनो बघा, हा आयुर्वेदिकची बाटली आहे. याच्यामध्ये 27 प्रकारच्या जडीबुट्या टाकलेल्या आहेत. हा याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा तेल टाकून आपल्या डोक्याला लावू शकतो.
तुमचं आवडीचं तेल जे असेल.
जो आपला आवडीचा तेल असेल तो टाकून आपण आपल्या डोक्याला लावू शकतो. याच्यामध्ये काय काय फायदे होतात?
झोप शांत लागते सर. जर तुम्ही रात्रीचं आपल्या स्काल्पला लावला, म्हणजे फक्त वरच्या केसांना नाही लावायचा आहे, तर आतमध्ये स्काल्पला लावायचा आणि थोडं 2-3 मिनटं मसाज करून झोपलात तर निवांत झोप लागेल.
निवांत, रोज लावायची गरज नाही.
ना वीकली तुम्ही.
काय किंमत असेल त्याची?
ह्याची 575.
575. बघा मित्रांनो, 575 आयुर्वेदिक तेलाची किंमत आहे. आणि इथं भरपूर प्रकारच्या सोप वगैरे लावलेल्या आहेत. हा नीमचा सोप आहे आणि या सोपचे फायदे आता ते मावशी सांगा.
म्हणजे जर आपल्याला घामाची दुर्गंधी येत असेल किंवा अंगाला कुठे खाज खुजली येत असेल तर ते स्किनचे सर्व प्रॉब्लेम हा साबण आपला दूर करतो.
हा स्किनचे सर्व प्रॉब्लेम हा साबण दूर करतो.
हां, ह्याचे 75 रुपीज सर.
काय किंमत आहे याची? 75 रुपये. या पालक पापडी आहे, इथं नाचणी पापडी आहे, हा गार्लिक पापड आहे, हे मक्का पापड आहे.
हा मका पापड आहे, नाचणी नाळी आहे, हे बटाटा साबुदाणा चकली आहे उपवासासाठी, हा साबुदाणा फरफर आहे, हा पोहा मिरकुड आहे, पोहा पापड आहे,
हां हां प्युअर पोहा मिरकुट आहेत, पोहा पापड आहे,
तांदळाचा खिचा पापड आहे, साधा आणि हा मसाला, तांदळाची कुरडई आहे, गव्हाची पण कुरडई आहे, बाकीचं हे पण तांदळाचं.
हां मसाला, आणि हा तांदळाची कुरडई आहे, गव्हाची कुरडई आहे. सेम प्रोडक्ट आहेत.
हां, बाकीचे हे 70 रुपीज सर,
आणि काय किंमत असेल हे तुम्ही दिलं, हे काय कसं दिलं? 70 रुपीज. दोन घेतले तर?
120 रुपये.
दोन घेतले तर 120 रुपये आणि एक घेतला तर 70 रुपये अशी किंमत आहे या सर्व उपवासाच्या पापड्यांची. तर बघा, या ताईंचा स्टॉल होतं. चला आपण पुढच्या स्टॉलवरती जाऊया. सर्व प्रकारच्या सोप इकडे लावलेल्या आहेत आणि पुढे गेला तर सर्व प्रकारचे पान मसाले लावलेले आहेत. हे सर्व प्रकारचे पान मसाले आपण बघितले. दादा, काय किंमत असणार आहे?
100ला 100 ग्राम, 200ला पाव,
100ला 100 ग्राम. बघितला तुम्ही, या समोरच्या साईडला सर्व पान मसाले लावलेले आहेत.
200ला पाव किलो.
हे सर्व 100ला 100 ग्राम असणार आहेत.
आम पापड़
आम पापड दिले आहेत. हे आम पापड कसे दिलं?
100 का 100 ग्राम, 200 का पाव.
100ला 100 ग्राम, 200 का पाव. तर इकडे बघा, हे जली वगैरे आहेत, लहान मुलं वगैरे खातात ते. आणि एका साईडला सर्व प्रकारचे मसाले वगैरे दिलेले आहेत. या स्टॉलवरती या पान मसाल्यांची किंमत होती. आणि समोरच्या साईडला आलात तर इकडनं टॅटू आर्टिस्ट इकडे बसलेले आहेत. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे टॅटू काढून मिळणार या महोत्सवामध्ये. आणि आपण समोर साईडला बघितला तर समोरच्या साईडला आपण इकडे आलात, समोर साईडला आपल्याला मंचुरियन मसाले इकडे बघायला मिळणार. आणि इकडं गोबी मंचुरियन मसाले इकडे कशा प्रकारे तयार करून इकडे ठेवलेले आहेत आणि कसे तयार करतात ते सुद्धा आहेत. कसं पाकिट दिलं रे मित्रा?
120 एक है, दो लेंगे 200 रुपये.
120 रुपयाला एक पाकिट असणार आहे. आपण जर दोन घेतले तर 200 रुपयाला मिळणार. या दादांचं हे स्टॉल होतं. चला आपण पुढच्या साईडला जाऊया. या स्टॉलवरती सर्व प्रकारचे टॉप वगैरे लावलेले आहेत आणि ड्रेस वगैरे लावलेले आहेत. तुम्ही समोर एकदा बघून घ्या, नंतर आपण त्याची किंमत वगैरे काढूया. हे बघा, सर्व कलरफुल टॉप इकडे लावलेले आहेत. हे बघा. ताई, कसे दिले?
कुर्ती, शॉर्ट कुर्ती 150 पासून स्टार्ट आहे.
शॉर्ट कुर्ती 150 पासून स्टार्ट आहे. आणि हे फुल ड्रेस इकडं
250, 300, 350.
कॉर्सेट 400ला, 400ला.
हे बघ, 250, 300, 350 या 400 रुपये अशी किंमत असेल रे फुल ड्रेसची. खादी कॉटनचे ड्रेस आहेत आणि जसे आपण काढू ड्रेस तशी ड्रेसची किंमत असणार आहे. आणि इकडच्या साईडला आपण काढलं तर हे 150 रुपयाला असणार आहेत. कलरफुल टॉप बघितलं तुम्ही. या दादांचा आणि ताईंचं स्टॉल होतं. चला आपण पुढच्या स्टॉलवरती जाऊया. समोरच्या स्टॉलवरती आलेलो आहेत आणि इकडच्या साईडला बघितला सर्व प्रकारचे राजस्थानी पिक्स, हे सर्व प्रकारचे राजस्थानी लोणचे इकडे लावले आहेत. 25 व्हरायट्यांचं लोणचे इकडे लावलेले आहेत. हे सर्व लोणचं पहिले बघून घ्या आणि मग जाणून घेऊया लोणच्यांची किंमत. बघा किती किती भारी भारी लोणचे लावलेले आहेत इथं आणि सर्व प्रकारचे लोणचे आहेत. मिक्स लोणचं असू द्या, लसूण लोणचं असू दे, या सर्व प्रकारच्या चटण्या इकडे असू दे. चटणी कशी दिली भाऊ?
150 बता.
ही चटणी 150 रुपये पाव असणार आहे. आणि इकडं लसूण लोणचा दिला आहे, हे कसं दिला?
ये भी 150 पाव है.
हे पण 150 रुपये पाव असणार आहे. आणि हा इकडं आंब्याचा लोणचा वगैरे दिला, हा कसा आहे? 100 रुपये पाव. हे आंब्याचे लोणचे वगैरे आहेत ना, हे सर्व 100 रुपये पाव असणार आहेत. बघा 25 व्हरायटी आहेत आणि सर्व प्रकारचे लोणचे आहेत. या साईडला या दादांचं हे स्टॉल होतं. तर चला आपण पुढच्या साईडला जाऊया. पुढच्या साईडला लहान मुलांचं खेळण्यांचं स्टॉल आहे. इथे लहान मुलांचे सर्व प्रकारचे खेळणे इकडे लावलेले आहेत आणि छोटे असू दे मोठे असू दे, या लहान आपल्या घरामध्ये लहान बेबी असेल त्यासाठी खेळणे सुद्धा इकडे लावलेले आहेत. खूप छान छान प्रकारचे खेळणे वगैरे आहेत. हे कसं दिलं रे? 50 रुपयाला असणार आहे. आणि इकडे जे लावलेले आहेत हे कसं दिलं?
320 रुपये.
320 रुपये असणार आहे. आणि या बारक्या बारक्या बादल्या वगैरे त्या ते कशा दिल्या? इकडून लाईन आहे ना, या लाईनीवर सर्व 30 रुपयाला असणार आहे, इथपर्यंत असणार आहे. आणि हे सर्व 5-5 रुपयाला असणार, काही पण घ्या 5-5 रुपये असणार किंमत.
इसमें सब 5-5 रुपये, गिलास 10-10 रुपये,
झाडू, पोछा, गलास हे सर्व. आणि हे इकडे सेट दिला, हे कसं दिलं?
130, 160, 160, 240.
240. बघितला, या दादानी सर्व खेळण्यांची किंमत वगैरे आपल्याला सांगितली. आता पुढच्या साईडला पुन्हा एक स्टॉल आहे, तो पण लहान मुलांच्या खेळण्यांचा आहे. या स्टॉलवरती तुम्हाला लहान मुलांच्या सर्व प्रकारचे खेळणे इकडे बघायला मिळणार. आता आपण या खेळण्यांची किंमत काढूया. दादा ऐका नाही, कसे दिले?
हा 100ला आहे भाऊ, 100.
किती? 100 रुपयाला. इकडे 100 रुपयाला लावले आहेत. ही गाडी कशी दिली?
हा 100ला आहे. हा मोस्टर कार आहे, 50ला आहे.
ही 100ला दिलेली आहे मोठी गाडी आणि छोटी गाडी 50 रुपयाला दिलेली.
कार आहे, 50ला आहे,
या गाड्या कुठल्या पण घ्या, 50 रुपये असणार आहे. आणि लेझर लाईट कशी दिली?
50ला आहे. ह्या सगळ्या ह्या 50ला आहे.
50ला आहे. हे कसं दिलं?
ह्या 80ला आहे मोठा, छोटा 50ला आहे,
अंशो छोटा 50ला आहे, मोठा 80ला आहे. आणि ते सर्व प्रकारचे खेळणे इकडे लावले आहेत. हे कसं दिलं भाऊ?
50ला आहे, 50ला भाऊ.
50ला आहे. हे कसं दिलं?
ह्या 80ला आहे, लाईट पण आहे.
हा 80ला आहे. आणि इकडे बघा ना, हे कसं काय रे?
ह्या 80ला आहे, तुझ्या आहे.
हा 80ला आहे चुजा. हा चुजा गोल गोल फिरतो मस्त की. आणि हे कसं दिलं?
ह्या पण 80ला आहे, लाईट आहे.
हा पण 80ला आहे. हा लाईटवाला बॉल ना.
हा 100ला आहे, मोठा आहे. हा छोटा आहे.
हे बघा, अशा प्रकारे लाईट वगैरे जळते. हा 80ला आहे. आणि हे कसं दिलं?
100ला आहे.
100ला आहे. आणि हे बलून फुगे 60 रुपयाला आहे काय?
60 रुपया. मास्क आहे 50ला आहे.
आणि हे मास्क कसे? 50 रुपयाला.
50ला आहे, 50ला आहे.
हे कुठले पण मास्क या 50 रुपयाला असणार आहेत. बघा, या दादांचं हे स्टॉल होतं. मित्रांनो, आपण समोरच्या स्टॉलवरती आलेलो आहेत. समोरच्या साईडला टी शर्टवरती सर्व आपले फोटो जे असतात सर्व आपल्याला असे प्रिंट करून मिळणार. बघा ना, आपल्या फॅमिलीचा फोटो असू दे, आपल्या मुलाचा फोटो असू दे, या आपल्या आईचं, वडिलांचं, सगळ्यांचं पुरा ऑल फॅमिलीचा फोटो असू दे, अशा प्रकारे आपल्याला प्रिंट करून मिळणार. किंवा आपल्या घरामध्ये जे उषा वगैरे असतात त्या उशांच्या वरती सुद्धा आपण आपल्या फॅमिलीचे फोटोज असे लावू शकतो.
असं पिल्लो आहे, पिल्लोवर पण प्रिंट करून भेटतात. असं टी शर्ट पण आहे, प्रिंट करून भेटतात. फक्त 200ला टी शर्ट आहे, प्रिंट करून तुमचा फोटो लावून भेटेल.
200 रुपयात प्रिंट करून सुद्धा भेटेल.
हो, फोटो पिलो पाहिजे, पिलो 300 रुपये. असं आपल्याकडे मग पण आहे, असा मग भेटेल आपल्याकडं.
असा मग भेटेल, असा मग
हा प्रिंट करून 250 रुपयाला.
प्रिंट करून 250 रुपयाला मिळणार. मग
हो हो, फक्त 2 मिनिटात भेटेल ते. हा पण तुम्हाला 2 मिनिटात भेटेल. आणि टी शर्ट सगळं साईज आहे आपल्याकडं, मोठा छोटा सगळं आहे.
बघितला, हे टी शर्ट्स आहेत, हे 200 रुपयाला प्रिंट करून मिळणार. अरे कुठे मिळणार एवढं स्वस्त? या स्टॉलवरती मिळणार आहे तुम्हाला. टी शर्टवरती प्रिंट करून मिळणार, 2 मिनिटात मिळणार आणि ते पण 200 रुपयाला. या दादांचं स्टॉल होतं. तर चला आपण पुढच्या स्टॉलवरती जाऊया. पुढच्या साईडला सर्व प्रकारचे गॉगल्स आणि बेल्ट्स इकडे लावलेले आहेत. तिकडे बघा, हे सर्व प्रकारचे गॉगल्स इकडे लावलेले आहेत आणि लहान मुलांच्या स्मार्ट वॉच सुद्धा इकडे लावलेले आहेत. या सुद्धा आहेत इकडे. तर आपण किंमत जाणून घेणार त्यांच्याकडून. तेव्हा पहिले बघूया. दादा, काय किंमत दिली?
100 रुपये, 150 रुपये.
100 रुपये, 150 रुपये. इकडे बघा, या साईडला वॉच लावले, त्यांची किंमत सर्व 100 रुपये, 150 रुपये असणार आहे. काकांनी इकडे एक स्मार्ट वॉच सुद्धा घेतली आणि आपण जाऊया पुढच्या स्टॉलवरती. दादा, काय काय आपल्याकडं?
आमच्याकडे सगळ्या साफसफाईचे आयटम आहेत.
साफसफाईचे आयटम आहेत.
हा, हे असं साफ करायला येते.
आता याच्यामध्ये लिक्विड वगैरे टाकलेलं आहे.
रोजोला पाण्याचे लिक्विड मारायचे. जैसे घर के कांच, गाड़ी के कांच, विंडो के कांच, फ्रिज बॉडी, अलमारी हो, कार ग्लास, कार बॉडी, कुछ भी सफाई करो, ब्लैक वाइपर से खाली क्यों चलो पूरा सफाई करेगा, फुल ड्राई इमीडिएटली. दोबारा पानी, कपड़ा, पेपर लगाने का जरूरत नहीं, पूरा ड्राई क्लीन करेगा.
बघा किती क्लीन होतोय, जबरदस्त. की काय काय किंमत असणार आहे?
फक्त 120 ला एक, 200 ला दोन राहते.
बघा, 120ला, 200ला 2 असणार आहे या दादांचं.
हा,
अजून काय काय आपल्याकडं?
हे पण चांगले आहे, कांगवा साफ करायचे.
कंगवा साफ करायचा.
ये मैजिक स्पंज येते ना, मैजिक स्पंज किचन का साफ करने के लिए.
हा हा,
ये आपका आता है स्लाइडिंग विंडो, खिड़की साफ करने के लिए आता है.
स्लायडिंग विंडो, खिडकी साफ करण्यासाठी.
कचरा जाम होता है ना, खिड़की बंद नहीं होता, प्रॉपरली क्लीन करता है आसानी से. जैसे कचरा पहले सफाई करके जमा कर लेना कोने, फिर कचरा ऐसे निकाल के आउट कर देने का. स्लाइडिंग विंडो में, खिड़की में कचरा जाम होता है ना, ते फक्त 110 रुपयाला येते.
काय किंमत असणार आहे? बघा, 110 रुपयाला. खिडकी जेव्हा जाम होते, स्लायडिंगमध्ये घाण वगैरे जमते, तर हा ब्रशने आपण साफ करू शकतो आणि उलटा साईडून भरू शकतो.
हे पण चांगले आहे.
बघितला आणि
पानी भर के शैम्पू डालने का। ये घर में सोफा वगैरह कारपेट साफ करने के लिए आता है। घर में सोफा रहता है, कारपेट, कालीन, गालीचा, गादी का सीट, गाड़ी का mat, cushion cover, velvet cushion cover, जो भी आपको साफ करना है
किती भारी बघा, कचरा वगैरे असा पडला असेल तर या ब्रशमध्ये आपण मस्त की साफ करू शकतो.
घर में अपना सोफा रहता है, कारपेट, कालीन, गालीचा, गद्दे, बिस्तर, चादर, गाड़ी का सीट, गाड़ी का मैट, आप कुछ भी सफाई कर सकते हो।
काय किंमत असणार याची?
120 ला एक, 200 ला दोन येते।
या दादांचं स्टॉल होतं, सेल लागलेला आहे. कुठलं पण घ्या 100 100 रुपयाला, काय पण घ्या 100 रुपयाला असणार आहे. कुठलं पण घ्या. हे घेतलं 100 रुपये असणार आहे हे पण. किंवा मोठी कढई घ्या 100 रुपये, किंवा डबे घ्या या पातेली घ्या, सर्व 100 100 रुपये असणार या स्टॉलवरती. चला आपण पुढच्या साईडला जाऊ. दादा कशी दिली?
100 रुपयाला आहे.
100 रुपये.
कुकरवाले सगळं.
बघितला, बदलापूरला ही 120ला होती, आता इथं 100 रुपयाला आहे. आणि इकडं बारकी दिली, ही कशी दिली?
100 रुपये सगळं. 1, 2, 3 आहे.
या तीन व्हरायट्या लावल्या तिकडं बाटल्यांच्या, ह्या ह्या किंवा ह्या कुठल्या पण घ्या 100 रुपये असणार आहे. आणि हे इकडे दिले आहेत, हे कसे दिलेले आहेत?
हे 400 आहे.
हे
स्टीलचं सगळं टेम्पलर आहे.
बघा 400 रुपयाला असणार. किती लिटरचा आहे हा?
हा एक 1200 ml आहे.
1200 mlचा आहे. आणि इकड साईडला तुम्ही जे लावल्यात कंपास वगैरे, या कंपासची किंमत वगैरे काय आहे? 100 रुपये. कुठली पण कंपास घ्या 100 रुपये असणार आहे. लहान मुलांचं खेळणं घ्या, काही घ्या, हे 100 रुपये किंमत असणार आहे. ही कंपास कशी दिली भाऊ? ही पण 100 का?
हे 120ला आहे.
120 रुपयाला असं मोबाईलची कंपास आहे, कंपास पण आहे.
कंपास पण आहे, हे पण आहे.
या सर्व प्रकारच्या कंपास वगैरे आहेत, 120 रुपयाला असणार आहेत. दादा ही कानपट्टी कशी दिली?
हे 300 रुपयाला आहे.
हे 300 रुपयाला कानपट्टी बघा. या दादाचं स्टॉल होतं, या स्टॉलवरती या सर्व वस्त्रांची किंमत होती. पुढच्या साईडला गेलात तर पुढच्या साईडला अजून एक नाचणीच्या नळ्या इकडं ठेवलेल्या आहेत. नाचणीच्या नळ्या एकदा बघून घ्या. सर्व प्रकारच्या पापड्या इकडे दिल्या आहेत, आलू पापड्या, गार्लिक पापड्या, या सर्व प्रकारच्या पापड्या इकडे दिलेल्या आहेत. काय किंमत असणार आहे पापड्यांची?
100ला 3 आहेत, एक घेतला तर 40 रुपये.
100ला 3 आहेत, म्हणजे 30 रुपयाला एक. बघा ते 30 रुपयाला एक पडणार आहे 100ला घेतल्या तर. सर्व प्रकारच्या पापड्या घ्या 100 रुपयाला 3. या दादांचं स्टॉल होतं. चला आपण पुढच्या साईडला जाऊया. काश्मीरी कसा दिला?
600 रुपये किलो.
600 रुपये किलो दिला. हा कोल्हापुरी दिला, हा कसा दिला?
1000 रुपये किलो.
1000 रुपये दिला. हा काळा मसाला दिला, कसा दिला?
1000 रुपये.
1000 रुपये. मालवणी मसाला कसा दिला?
1000 रुपये.
1000 रुपये. आणि स्पेशल काला मसाला कसा दिला?
हा 800 रुपये किलो. हा खानदेशी मसाला आहे.
800. हा खानदेशी मसाला आहे. आणि गोडा मसाला कसा दिला?
600 रुपये किलो आहे.
अबा हा 600 रुपये किलो आहे. आणि काळा मसाला हा पुन्हा
हा साधा काळा मसाला आहे, हा 600 रुपये किलो आहे.
हा 600 रुपये.
कांदा लसूण मसाला आहे, तो पण 600 रुपये किलो.
कांदा लसूण मसाला कसा दिला? 600 रुपये. हळद पावडर कशी दिली?
ही प्युअर सेलमची हळद आहे, 100 रुपये पाव.
प्युअर सेलमची हळद आहे, 100 रुपये पाव आहे.
लवंगी मिरची आहे, 100 रुपये पाव.
हा लवंगी मिरची मसाला 100 रुपये पाव असणार आहे. आणि
आणि कणी आहे, म्हणजे धना पावडर म्हणजे कणी 100 रुपये.
हा 100 रुपये पाव. आणि मागं हे तूप वगैरे लावलं आहे, ते आपलं गावरान गाईचं तूप आहे.
गावरान गायचं.
कसं दिलं हे?
700 रुपये किलो.
700 रुपये दिलं. बघा मित्रांनो, या दादांचं स्टॉल होतं, यांच्याकडे सर्व प्रकारचे मसाले आणि गावरान तूप बघायला भेटलं आणि सर्व मसाल्यांची किंमत आणि तुपाची किंमत होती. चला आपण पुढच्या साईडला जाऊया. समोरच्या साईडला आपण गेलात तर एक पुन्हा एक कटलरीचं स्टॉल आहे. इकडे सर्व मुलींच्या हेडफिन्स वगैरे, चापकाटे वगैरे सर्व लावलेले आहेत. हे बघून घ्या एकदा. हे बघितल्यानंतर आपण याच्याकडे जाणून घेऊया सर्व वस्तांची किंमत वगैरे. मधल्या साईडला तुम्ही बघितलात तर सर्व प्रकारचे हेडफिन्स लावलेले आहेत, खूप साऱ्या व्हरायटी इकडे लावलेल्या आहेत. बघा या सर्व प्रकारच्या व्हरायटी हेडफिन्सच्या लावलेल्या आहेत. दादा काय किंमत दिली हेडफिनची?
50 रुपये.
हे वर्ष लावले आहेत ते 50 रुपये लावले आहेत. आणि इकडे खाली चापकाटे वगैरे दिले, हे कसे दिले?
खाली अलग अलग भाव है.
अलग अलग भाव, काय तरी काय भाव असणार आहे?
30 है, 40 है, 50 है.
30, 40, 50 असणार आहे. आणि हा जो दिला हा कसा दिला?
40 रुपये.
हा 40 रुपये. तर इकडे लावले ते 40 रुपये असणार आहे. आणि तिकडे जे आहेत ते कसे मोठे कसे दिले?
40 रुपये.
हे सर्व लावल्याची किंमत काय असणार आहे?
60 रुपये वरची 30 रुपये.
खाली लावलेले आहेत हे मोठ्यांची सर्वांची 60 रुपये किंमत असणार आहे. आणि वरच्या लाईनला लावले आहेत यांची सर्वांची किंमत 30 रुपये असणार आहे. या दादांचं स्टॉल होतं. पुढच्या साईडला तर सर्व प्रकारचे किचन इकडे लावले आहेत. बघा आपण लहान मुलं असतील त्यांना हे असे कार्टून किचन आवडत असतील तर सर्व प्रकारचे किचन्स इकडे लावलेले आहेत. आणि इकडे असे सुंदर असे डॉल्स लावले आहेत किचनमध्ये. कसे दिले? 100 रुपये. बघा
आणि हे स्ट्रीप वाले, अरे हे स्ट्रीप वाले.
सर्व 100 रुपयाला असणार आहे. आणि हे वरती हे कसं दिलं? हे सर्व 100 रुपयाला असणार आहेत. वरती घ्या या खाली घ्या, सर्व 100 रुपये असणार आहेत. आणि लोबोबो कसा दिला? 200 रुपये. बघा लोबोबो किती डेंजर दिसतो, 200 रुपयाला असणार लोबोबो. आणि हे खालीकडे हे कसे दिले दादा? हे कसे दिले? 50 रुपये. या इकडे खाली लावलेले आहेत ना सुंदर सुंदर डॉल्स किचन्स, या 50 रुपयाला असणार आहे. हे सगळं किचन बघितला, 50-100 रुपये किंमत असणार आहे या स्टॉलवरती. तुम्ही समोर साईडला आला तर पुन्हा एक लेडीज पर्सचं स्टॉल आहे इकडच्या साईडला. इकडे लेडीजच्या सर्व प्रकारच्या पर्स तुम्हाला बघायला मिळणार.
दादा, काय किंमत असणार या पर्सची? 100 रुपये. बघा, 100 रुपये किंमत असणार आहे पर्सची. इकडे छोट्या छोट्या आणि इकडे लावल्या त्यांची पण फिक्स किंमत आहे.
100, 150, 200.
100, 150, 200 अशी किंमत असणार आहे या पर्सची. या कापडी बॅग वगैरे लावल्या त्यांची किंमत काय असणार आहे? 200 रुपये. या कापडी बॅग लावल्या त्यांची 200 रुपये किंमत असणार आहे. सर्व प्रकारच्या बॅग्स, पर्स 100 ते 200 रुपये किंमत असणार आहे. या दादांचं स्टॉल होतं. चला पुढच्या साईडला जाऊया आपण. ती सर्व खेळण्यांची किंमत 60 रुपये असणार आहे. खूप सारे चांगल्या प्रकारचे खेळणे इकडे लावले लहान मुलांचे. बघा, हे सर्व खेळणे असणार ते सर्व 60 रुपयाला असणार आहे. कुठल्याही कुठल्याही प्रकारचे खेळणे घ्या, हे सर्व 60 रुपयाला असणार आहे.
शुक्रिया, शुक्रिया, thank you sir, बहुत बहुत शुक्रिया. म्यूजिशियंस को एक बार
हे सर्व प्रकारचे खेळणे इकडे लावलेले आहेत, हे सर्व 60 रुपयाला असणार आहे. ते खेळण्यांचं स्टॉल होतं. आणि इकडून समोर आतमध्ये गेलात तर कार्यक्रम आहे, तिथे बसायचा असेल तर तुम्ही आतमध्ये जावा. आणि इकडून समोर आतमध्ये गेलात तर इकड साईडला आपण पाळणे वगैरे तिकडे चाललेलो आहे. हे पण गावाले ब्लॉगर चाललेलं आहे इकडे.
तुमच्या युट्यूबचं नाव सांगा ना.
Subodh blog and fitness.
आले रे रे, चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.
मित्रांनो, आपण समोर आलेलो आहेत. या दादांनी आपल्या नावाचं गणपती काढून देतात आणि खूप सारे प्रकारचे आर्ट इकडे लावलेले आहेत. हे दादा आहेत, त्यांची आर्ट एकदा बघूया.
जे पण महोत्सवामध्ये बबल्स फोडायचं गेम असतं, शूटिंग गनचं, ते आहे इकडं. आणि समोर साईडला आपण गेलात तर अजून एक गेम आहे का ते बॉल्स वगैरे सोडायचे. ज्या नंबरला बॉल जाणार त्या नंबरचा गिफ्ट मागे लावला असेल तो मिळणार. हा एक गेम आहे पुढच्या साईडला. आणि पुढच्या साईडला गेलात तर अजून एक गेम आहे. तो गेम म्हणजे म्हटला तर रिंग टाकायचा. ज्या आहेत ना साबणाच्या वड्या, त्यांच्यावरती पैसे वगैरे लावलेले आहेत, त्याच्यावरती रिंग वगैरे टाकायच्या. तर रिंग टाकला, ज्या नोटवरती आपली रिंग पडेल ती नोट आपली. अजून एक गेम आहे पुढच्या साईडला, ते मटक्यामध्ये बॉल वगैरे टाकायचे. समोर मटका आहे, त्या मटक्यामध्ये बॉल टाकायचे. आपले बॉल, एक बॉल गेला तर एक लाईनला जो गिफ्ट लावलेला तो भेटेल. दोन बॉल गेले मटक्यामध्ये, दुसऱ्या लाईनला जो गिफ्ट लावलेला आहे तो भेटेल. आणि तिन्ही बॉल गेले तर तिसऱ्या लाईनला जे गिफ्ट लावलेलं ते मिळणार. हा एक स्टॉल होता. आणि पुढच्या साईडला अजून एक गेम आहे मुलांना खेळण्यासाठी महोत्सवामध्ये, तो म्हणजे त्या फुटबॉलमध्ये पाचही ग्लास पाडायचे. ते पाचही ग्लास पाडायचे. तर आपण पाचही ग्लास पाडले तर मागं बॅट वगैरे लावलेले आहेत, त्या कुठल्याही प्रकारच्या बॅट वगैरे मिळणार. हे बघा, इकडे खेळताना तुम्हाला दाखवतो. आपला भाऊ इकडे मस्त गेम करतो. अभी मेरा कॅमेरा जाता था. <laughs> भाऊनी मारला पण तो मागं लागून पुन्हा आपल्याकडे आला, तर भाऊचा एक चान्स वाया गेला. इकडे आपले गावाले पोरं आहेत, ते सुद्धा आपल्या महोत्सवाचा आनंद घेताना. चला पुढच्या साईडला जाऊया. असे खूप सारे स्टॉल आहेत. तसं करून पुढच्या साईडला पुन्हा एक बबल फोडायचा एक शूटिंग गनचा एक स्टॉल आहे. आणि इकडे साईडला लहान मुलांच्या खेळण्यांचा स्टॉल आहे. इथे तुम्हाला लहान मुलांचे खेळणे सर्व प्रकारचे इकडे मिळणार. भाऊ, तुम्ही हे खेळणे वगैरे दिले, कसे दिले हे? 50 रुपये. प्लेन कसं दिला? 100 रुपये. बघा इकडे 50 ते 100 रुपये असणार आहे. आणि हे युनिक बघायला भेटलं आपल्याला. हे कसं दिलं? 50ला. बघितलं किती भारी आहे. युनिक बघायला घेतलं काहीतरी दादांच्या स्टॉलवरती. आणि इकडे मोठ्या मोठ्या बावळ्या वगैरे लावलेल्या आहेत. ते कसे दिल्या? 100 रुपये. आणि वरती हे लावल्या ते कसे दिलं? हे 100 50. या स्टॉलवरती खेळण्याची किंमत 100 ते 50 रुपये असणार आहे. आता समोरच्या साईडला जाऊन आपण सर्व पाळणे वगैरे कव्हर करणार आहोत. समोर बघितला तर हा एक पाळणा आहे लहान मुलांना खेळण्यासाठी. हा आहे ड्रॅगनचा पाळणा समोरच्या साईडला. अशी मजा आहे ना ड्रॅगनच्या पाळण्याला. हा होता ड्रॅगनचा पाळणा. समोरच्या साईडला जम्पिंग जॅक दिला आहे मुलांना खेळण्यासाठी. इकडे बघा लहान मुलं कशा उड्या वगैरे मारतात. आणि समोरच्या साईडला इकडे ब्रेक डान्स दिलेला आहे. हा एक आहे समोरच्या साईडला एक पाळणा ब्रेक डान्सचा. तर साईडला मुलं ब्रेक डान्समध्ये कशा प्रकारे मजा करतात ते बघून घ्या पहिले.
आज मजा येणार आहे ब्रेक डान्समध्ये मुलांना. कशा प्रकारे मजा करतात बघा ब्रेक डान्समध्ये. आणि इकडे साईडला आपण समोर गेला तर समोरच्या साईडला मिकी माऊसचा एक गेम आहे, त्याच्यावरती मुलं चढत जातात आणि उड्या मारत येतात. आणि समोर साईडला बघितला तर हा एक पाळणा आहे, किती मोठा पाळणा इकडे बघा, हा एक पाळणा आहे समोर साईडला. आणि इकडून समोर गेलात आपण तर समोरच्या साईडला एक आकाशी पाळणा आहे, हा एक आकाशी पाळणा इकडे लावलेला आहे. आणि लहान मुलांना खेळण्यासाठी हा एक पाळणा इकडे लावलेला आहे. समोर एरोप्लेनचा एक पाळणा लावलेला आहे इकडे. आणि आपण समोर आला, समोरच्या साईडला गेलात तर अजून एक लहान मुलांना खेळण्यासाठी एक गाड्यांचा एक पाळणा इकडे लावलेला आहे, हा एक आहे. आणि समोर साईडला हा एक पाळणा आहे, हा एक पाळणा आहे. ते बघितला तुम्ही समोर साईडला ते गाववाले पोरं भेटलेले आहेत, हाय वगैरे बोलतात. इकडे साईडला लहान मुलांना खेळण्यासाठी अजून एक पाळणा दिलेला आहे. इकडे पुन्हा गाववाले मुलं भेटलेले आहेत आपले. तर लहान मुलांना खेळण्यासाठी हा एक पाळणा इकडे दिलेला आहे इकडे. आणि हा एक पाळणा इकडे दिलेला आहे खेळण्यासाठी. समोर एक मिक्की माऊस दिलेला आहे.
समोरच्या साईडला बघा झुकझुक गाडी. लहानपणी झुकझुक गाडी बघायला आम्ही खूप बाहेर उभे राहायचो. जेव्हा पटरीवरून ट्रेन जायची तेव्हा आम्ही तिला बघून खूप खुश व्हायचो. पण आता अशी झुकझुक गाडी प्रत्येक जत्रेमध्ये बघायला भेटते आणि तिच्यामध्ये बसून आनंदसुद्धा घ्यायला भेटतो. किती नशीबवान आहेत आजकालचे लहान मुलं, त्यांना या झुकझुक गाडीचा आनंद घ्यायला भेटतो. आम्ही तर खूप लांबूनच बघून तिला खुश व्हायचो आणि हात करायचो. बघा मित्रांनो, ही आहे आपल्या महोत्सवामध्ये झुकझुक गाडी.
आपल्याला महोत्सवमध्ये आपले सबस्क्रायबर्स फ्रेंड्स भेटलेले आहेत. मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढच्या.